एक तर पाच वर्ष आम्ही विरोधातच राहणार आहोत, त्यामुळे ती लढाई तर लढावीच लागेल. पण आमच्या सगळ्यांचं मत आहे की ज्या ज्या काही गोष्टी घडल्या, ज्याच्यामध्ये पैसाचा वापर मोठ्या प्रमाणात केला गेला, गुंडांचा वापर केला गेला, तुम्ही परळीचं उदाहरण घेतलं ज्याच्यामध्ये बूथ ताब्यात घेतले गेले, ते लोकसभेला सुद्धा झालं होतं, विधानसभेला सुद्धा झालं, ते तिथंच झालं नाही. माझ्याकडे सुद्धा एक बूथ ताब्यात घेण्याचा प्रयत्न तिथे झाला नाही. अशा बऱ्याच ठिकाणी या गोष्टी झाल्यात, काही उघड झाल्या, काही उघड नाही झाल्या. त्याच्याचबरोबर तुम्ही जर बघितलं तर दबावतंत्र खूप मोठ्या प्रमाणात होतं, धमक्या मोठ्या प्रमाणात दिल्या गेल्या होत्या. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आणि एका एका उमेदवाराला सत्तेतल्या तिथं पंचवीस तीस कोटी रुपये दिले गेले अशी चर्चा आहे. आणि मग एवढा निधी जर पलीकडनं दिला जात असेल, एका एका मताला तीन हजार, चार हजार, दोन हजार जर दिले गेले असतील आणि त्याच्यात जर मतं फिरली असतील तर हे लोकशाहीला अतिशय घातक अशी गोष्ट आहे. आता देशमुख साहेबांच्या मतदारसंघामध्ये काही कार्यकर्त्यांनी ह्या गोष्टी होत असताना त्याचा विरोध केला आणि विरोध करत असताना थोडी बाचाबाची झाली. मग त्यांच्यावर कुठला कलम टाकला गेला तर तीनशे सात टाकला गेला, म्हणजे हाफ मर्डरचा. आता तिथं बाचाबाची फक्त झाली असेल तर तुम्ही डायरेक्ट तीनशे सात टाकायचं कारण काय? आता इथं आम्ही जेव्हा पोलिसांना सांगतो, आम्ही चुकीची गोष्ट करा असं कधीच सांगत नाही, पण आम्ही सांगतो नियमात जे आहे ते तुम्ही बसा. आणि तिथं आम्हाला नियमात म्हणजे दगड डोक्यात घातला असेल आमच्या कार्यकर्त्याचा तर तिथं तुम्ही तीनशे सात घेत नाही, पण इथं नुसती बाचाबाची झाली असेल, एका मोठ्या नेत्याने सांगितलं की तुम्ही तीनशे सात घेता, म्हणजे कुठेतरी प्रशासनाचा, पोलीस प्रशासनाचा दुर्दैवी वापर तिथं फक्त सत्तेतले लोक करतात असे कुठेतरी एक वातावरण आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्ही प्रामाणिकपणे लढलेलो आहोत. तिथं असा कुठलाच उमेदवार नव्हता की त्यांनी शंभर टक्के तिथं दिलं नाही. फक्त कार्यकर्त्याच्या हिमतीवर लोकशाही पद्धतीने आम्ही लढलो. आमच्याकडे काय नव्हतं तर पैसा नव्हता, दबावतंत्र नव्हता, गुंड आमच्याकडे नव्हते आणि ई व्ही एम हे गुजरातचं जे आलं त्याच्यावर आमचा कुठलाच कंट्रोल नव्हता आणि त्यामुळे दुर्दैवाने पराजय हा आम्हा सगळ्यांना तिथं स्वीकारावा लागतोय. आमचं एकच मत आहे की आम्ही आमच्यातले काही लोक हरले असले तरी आम्ही कोर्टाचे दरवाजे ठोकटावू, पण प्रत्येक उमेदवाराचं मत असं आलं की आमचे प्रामाणिक कार्यकर्ते आमच्यासाठी लढले, आता त्यांचं इलेक्शन येणार आहे, तिथं जिल्हा परिषद येते, पंचायत समिती येते, महानगरपालिका येतात, त्यांच्या इलेक्शनमध्ये आम्ही त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहू. पण ह्या ज्या काही गोष्टी घडल्या त्या परत घडू नये यासाठी इलेक्शन कमिशन, कोर्ट याची मदत घेऊन आमच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ नये अशीच भूमिका सर्व उमेदवारांनी तिथं घेतली आणि ती रास्त आहे असं आमचं सगळ्यांचं मत आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणूक बॅलेटवर व्हावी अशी डिमांड असणार आहे. पण ईव्हीएम असेल तर मग परत असंच होईल.
आता ही हे ज्या ह्या ज्या काही गोष्टी घडल्या त्या दुर्दैवी आहेत आणि ह्या गोष्टी परत एकदा जर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये घडणार असतील तर मग लढायचं कशाला? मग एक हाती सत्ता आपण वरपासून खालपर्यंत देऊन टाकू आणि आपण सर्व गुलामगिरी स्वीकारूया आणि गुलामगिरीच्या नात्याने इलेक्शनच नको, तेच श्रेष्ठ आहे असं आपलं लढावं लागेल. पण अहो हे तर संविधान आहे, लोकशाही आहे, या लोकशाहीमध्ये कुठं ना कुठं तरी स्पष्टता आली पाहिजे. इलेक्शन कमिशनला आम्ही आव्हान करतो, कोर्टाला विनंती तिथं करतो की हे जे काही आमचे डाऊट्स आहेत, हे जे काही आम्हाला शंका आहे की ज्याच्यामध्ये चाळीस हजार मतदान, आता माझ्या मतदारसंघामध्ये तेवढं वाढलं, तिथं थोरात साहेबांच्या तिथं वाढलं आणि मग हे सगळे उमेदवार तेवढ्यालीच तिथं पडलेत, हे कुठेतरी आपल्या सगळ्यांना बघायला मिळतंय. तर ह्या जे काही डाऊट्स आहेत, आमच्या शंका आहेत, त्या इलेक्शन कमिशननी पुढाकार घ्यावा, कोर्टाने त्यांना सांगावं आणि दूध का दूध पाणी का पाणी तिथं झालं पाहिजे. गेल्या वेळेस पंधरा मिनिटं फक्त दिले होते ईव्हीएम चेक करायला, आमचं मत आहे चार दिवस द्या, कॅमेरे लावा, आमचे तज्ज्ञ लोक तिथे येतील, प्रत्येक गोष्ट प्रत्येक पार्ट जी पी एस का लागतंय, कशा पद्धतीने, शिक्षकांना सुद्धा ट्रॅक करण्यासाठी एक वेगळी यंत्रणा तिथं होती. त्याचं एक थोड्या दिवसात मी उद्याच त्याचं एक ट्विट करेल. तर ते शिक्षकांना तुम्ही ट्रॅक का करत होता, त्याच्या मागे काय कारण होतं, आणि जिथं कटाक्ष पद्धतीने आणि डोळ्यात तेल घालून जेव्हा आपण ईव्हीएमवर लक्ष दिलं, आम्ही जसं दिलं, तिथं कुठली चुकीची गोष्ट घडली नाही. ठीक आहे, लीड कमी झाली, त्याला वेगळे वेगळे कारणं असू शकतात, त्या खोलामध्ये मी माझं जाणार नाही, पण हे जे काही उमेदवार आहेत त्यांनी लक्ष देऊन सुद्धा कुठं ना कुठेतरी काय गोष्टी चुकीच्या घडल्यात. आमचं मत आहे, कार्यकर्त्यांचं मत आहे, नागरिकांचं मत आहे, स्पष्टता आली पाहिजे. इलेक्शन कमिशनने चार दिवस द्यावेत आणि कुठली जी मशीन आम्ही सांगू ती मशीन पुढे आणायची, त्याची चिकित्सा आम्ही करणार, डिटेलमध्ये आम्ही जाणार आणि तोपर्यंत जाणार जोपर्यंत आम्हाला स्पष्टता मिळत नाही. एवढ्या धाडस हे इलेक्शन कमिशनने तिथं दाखवावं आणि केंद्र सरकारने दाखवावं, एवढीच आमची विनंती आहे.
दुसरीकडे महायुतीला इतकं क्लिअर मॅन्डेट मिळालेलं आहे, तरी सुद्धा म्हणजे सत्ता स्थापनेचा दावा अद्याप तीस चार दिवस झाले असं होत आहे, तो केला जात नाही आहे. सीएम पदाचा दावा अजून गोंधळ आहे का सरकारच्या स्थापनेबाबतचा?
एकतर eknath shinde साहेबांना परत एकदा मुख्यमंत्री बनायचं आहे, पण कदाचित त्यांना आता स्पष्टपणे दिसायला लागलं ती संधी काय त्यांना तिथं मिळणार नाही. बीजेपीकडनं Devendra Fadnavis साहेबांचं नाव चर्चेत असलं तरी केंद्र सरकार जे आहे भाजपचं, त्याचे जे नेते आहेत त्यांच्या मनामध्ये दुसरंच काहीतरी नाव आहे. आणि हा जो काही तिढा आहे, म्हणजे स्पष्ट बहुमत मिळालं असताना सुद्धा त्याच्याचबरोबर बीजेपी ली जर ठरवलंय की फक्त eknath shinde साहेबांच्या पार्टीला घ्यायचं तरी त्यांचं जमतंय, बीजेपीने ठरवलं Ajit Pawar यांच्या पार्टीला घेतलं तरी त्यांचं जमतंय, हे असताना सुद्धा समीकरण जर आपण बघितले तर कुठेतरी बिघाड हा फक्त लाडक्या खुर्चीसाठी आहे. त्यामुळे लोकांचे विषय राहिले बाजूला. त्यांनी जे जे काही आश्वासित केलं होतं, एकवीसशे रुपये महिलांना देऊ, वीज माफ करू, आम्ही सातबारा मा-, को-, तिथं शेतकऱ्याचा मोकळा म्हणजे कोरा करून देऊ, असं हे सगळ्या सगळ्या गोष्टी ज्या सांगितलेल्या आहेत त्याची वाट आम्ही सगळेजण बघतोय, नागरिक बघत आहेत. पण ते होण्याऐवजी सत्ता आणि बहुमत असताना सुद्धा फक्त मुख्यमंत्री कोण या विषयावर हे त्यांचं घोडं अडलेलं आहे. मग ह्याच्यावरून एक स्पष्ट होतं, ह्यांना फक्त लाडकी खुर्ची पडलेले, लोकांचं हित काय पडलं नाही. तरी सुद्धा आम्ही शांत आहोत, आम्ही त्यांना संधी देणार आहोत. एक अधिवेशन कसं होतंय बघणार आहोत, अधिवेशनामध्ये काय काय निर्णय घेतले जातात हे आम्ही बघणार आहोत. तोपर्यंत आम्ही कुठेही आक्रमक होणार नाही. आम्ही आता फक्त आक्रमक याच विषयावर झालेलो आहे की आमचे कार्यकर्ते आता कुठे हताश झालेले आहेत की जर आमदारकीचं इलेक्शन होत असताना ईव्हीएम मध्ये जर घोट-, घोटाळा होत असेल तर मग येणाऱ्या स्थानिक सारा स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा अशीच गोष्ट होऊ शकते. त्यामुळे इलेक्शन कमिशन आणि आमच्या कोर्टाला विनंती आहे की चार दिवस आम्हाला द्या, आम्हाला पुरं मशीनची तिथं पोस्टमॉर्टम करू द्या, चिकित्सा करू द्या आणि कुठेतरी आम्हालाही आम्हाला आश्वासित करू द्या, आमच्या कार्यकर्त्याला आश्वासित आणि लोकांना आश्वासित करूया की ईव्हीएममध्ये काही नाही. त्यासाठी इलेक्शन कमिशननी पुढाकार घेण्याची जरूरत आहे.
दादा, महायुतीचं सरकार आलंय आता, अ, स्पष्ट बहुमताने, पूर्ण बहुमताने महायुतीचं सरकार आल्यानंतर पुन्हा एकदा भाजपचे जे आता निवडून आलेले आमदार आहेत ते पु- पुन्हा एकदा शरद पवारांवरती खालच्या पातळीवरती टीका करताना पाहायला मिळतात. गोपीचंद पडळकर जत विधानसभेमधनं निवडून आले, ते सध्या शरद पवारांवरती टीका करताना बोलतात की Sharad Pawar हे बोगस मनुष्य आहेत, ते राज्य विकायला लावतील, अशा पद्धतीने त्यांच्यावरती खालच्या पातळीवर टीका करतात.
एक समजून घ्या की पडळकर भाऊ असतील नाहीतर इतरही जे काही महान नेते आहेत जे Devendra Fadnavis साहेबांनी आसपास त्यांच्या ठेवलेले आहेत, त्यांना टीका करण्याचं सुद्धा डोकं नाही आहे. त्यांना कोण सांगतंय हेही आपण समजून घेतलं पाहिजे. याच्या मागे करता धरता कोण असेल तर Devendra Fadnavis आहेत आणि ते सांगतात की चला आता ह्याच्यावर बोला, साहेबांवर जाऊन खालच्या पातळीवर बोला, तेवढंच काम तुमचं आहे. आता तर ते अधिवेशनामध्ये सुद्धा आलेले आहेत. म्हणजे अधिवेशनामध्ये भाषेला काहीतरी एक लेवल असते, तुम्ही खालच्या लेवलला जाता येत नाही. पण असे काही पराक्रमी आमदार आता निवडून आलेले आहेत, त्यांचे पराक्रम फक्त खालच्या लेवलला जाऊन टीका कसं करायचं एवढंच पराक्रम आहे. असे लोक आता अधिवेशनामध्ये सुद्धा काय बोलतील हे खरं तर बघण्याची गोष्ट आहे. बघूया पहिल्या अधिवेशनामध्ये काय पराक्रम ते गाजवतात.
दादा, आज बैठक हुई, आज बैठक हुई, क्या क्या चर्चा हुई थी उस विषय में चर्चा हुई?
देखो, हमारी जो बैठक हुई थी उसमें चर्चा इतनी हुई थी, जो भी उम्मीदवार हमारे खड़े थे वो बहुत प्रामाणिक पद्धति ने बहुत अग्रेसिव लोगों को विश्वास में लेते हुए लड़े, उनको रिस्पांस लोगों से बहुत अच्छा था. ये होने के बाद भी पचास हज़ार, चालीस हज़ार, सत्तर हज़ार से हमारे उम्मीदवार वहाँ पे अनसक्सेसफुल रहे. इनका कहना ऐसा है कि जो हमारे कार्यकर्ता है, हमारे मतदार है, उनको क्वेश्चन मार्क है मशीन पे, ईवीएम मशीन पे. अभी सबका कहना ऐसा है कि इलेक्शन कमीशन से आप बात करो, कोर्ट से बात करो, इलेक्शन कमीशन को विनती करो कि ये जो मशीन है ईवीएम मशीन, हम जो बताएंगे वो मशीन लाने की, और चार दिन हमको उस मशीन का पोस्टमार्टम करना है. हमको समझ लेना है कि हमारी जो शंका है कि अचानक चालीस हजार मतदान एक एक कॉन्स्टिट्यूएंसी में कैसे बढ़े, मशीन ने खुद वहाँ पे आ, मतदान तो इनडायरेक्टली डायरेक्टली वहाँ पे किए नहीं क्या, जो कैलकुलेशन है जो मतदान हुए और जो एक्चुअल में हुए और मशीन जो दिखा रही है उसमें जो पचानवे बूथ पे या मतदार संघ में इश्यूज है और ऐसे बहुत सारे विषय हैं. इसका जो कंफ्यूजन अभी क्रिएट किया गया है इस स्टेट में, उस कंफ्यूजन को अगर फुल स्टॉप लगाना है तो मशीन को लाना पड़ेगा. हमारे जो एक्सपर्ट है वो चार दिन उसको देखेंगे, कैमरा के नीचे देखेंगे. लास्ट टाइम दिखाई गया था लेकिन पंद्रह मिनट के दिखाया, पंद्रह मिनट में तो एलॉन मस्क भी कुछ नहीं कर सकता. तो हमको चार दिन चाहिए, हमको देखना है कि एक्चुअली हमारे जो डाउट्स है वो क्लियर करने. अगर वो डाउट्स क्लियर नहीं कर पाते तो ये जो डेमोक्रेसी है उसके लिए बहुत डेंजरस चीज़ है, ऐसा हम सबका कहना है.
Mukhyamantri के भेंट हुई, eknath shinde ने आज इस्तीफा दे दिया है।
अभी देखते हैं, सरकार उनका है. कर एक्चुअली कल तक डिसाइड होना चाहिए था मुख्यमंत्री कौन है, अभी तक डिसाइड किया नहीं गया. अभी बीजेपी से होता है क्या eknath shinde साहब के पक्ष से होता है, वो देखना पड़ेगा. और बीजेपी से अगर होता है तो Devendra Fadnavis साहब को दिया जाता है या नया फेस आगे लाया जाता है, वो सब देखने की जरूरत है. क्योंकि मध्य प्रदेश में और गुजरात में अगर आप देखो तो वहाँ पे स्ट्रांग फेस होने के बाद भी बीजेपी ने नए चेहरे को वापस संधि दी थी. अभी maharashtra में वैसे कुछ होता है क्या, वो देखने की बात है.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.